नमस्कार, मी शंतनू आणि आपण बघत आहात SCN न्यूजच्या माध्यमातून प्रस्तुत केलेला सिन्नर नगरपालिका निवडणूक 2025साठीचा विशेष कार्यक्रम धुरळा. आणि आज आपण या धुरळा कार्यक्रमाच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अर्थातच माणिकराव कोकाटे गटाच्या, ज्यांनी लीडरशिपच आता नगरपालिकेची हाती घेतली असं म्हणायला हरकत नाही, या संपूर्ण निवडणुकीत ज्यांनी यंत्रणा हाती घेतली आहे अशा सीमंतिनी माणिकराव कोकाटे यांच्यासोबत. नमस्कार.
नमस्कार.
आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमची जी भूमिका आहे, तुमच्यासोबतच कोकाटे साहेबांचा जो काही स्टँड असणार आहे तर तो आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. सोबतच सगळ्या सिन्नरकरांच्या मनामध्ये ज्या काही चर्चा आहेत, जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं शोधण्याचा सुद्धा आपण एक प्रामाणिक प्रयत्न या धुरळा कार्यक्रमाच्या माध्यमातून आज करणार आहोत.
ओके.
आपण चर्चेला सुरुवात करूया, पण सगळ्यात आधी मला असं विचारावं असं वाटेल की आता सिन्नर नगरपालिका निवडणूक तुम्ही हाती घेतली आहे आणि तुम्ही सिन्नर नगरपालिकेला तुमच्या गटाचा चेहरा म्हणून सगळ्यांच्या समोर जात आहेत का?
खरं तर असं काही नाही आहे. पहिली गोष्ट, आमच्याकडे सुदैवाने सुरुवातीपासून आम्ही सांगत आलेलो आहे की आमच्या गटाचा एकच नेता आहे, ते म्हणजे माणिकराव कोकाटे साहेब. त्यांच्या खाली जे कोणी काम करतं ते सगळे कार्यकर्ते म्हणूनच समसमान काम करतात. आता सुदैवाने काय झालंय, सुदैव म्हणा किंवा दुर्दैव म्हणा, साहेबांकडे आले 3-4 जिल्ह्यांची जबाबदारी आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना इथे अडकवून ठेवणं हे पण चुकीचं आहे. पक्षाने खूप मोठी जबाबदारी त्यांच्यावर टाकली आहे, म्हणून त्यांना बाकी जिल्ह्यांच्या निवडणुकांमध्ये लक्ष घालणं इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणून आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून शेवटी कसं असतं, पक्षाने कोणीतरी उमेदवार दिलाय तर पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तो उमेदवार निवडून यायला हवा, ही जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्याची असते. आज जर तुम्ही प्रचारात माझ्याबरोबर बघितलं तर सगळे कार्यकर्ते रोज माझ्या बरोबरीने प्रचाराला फिरत आहे उमेदवारांसाठी प्रभागानुसार, येस.
प्रभागानुसार.
आणि त्याच्यामुळे आम्ही सगळेच कार्यकर्ते म्हणून फिरतोय. एक कोणी फेस किंवा एक कोणी ती निवडणूक पुढे नेली आहे किंवा कोणी नेता झालंय अशी परिस्थिती आमच्यामध्ये नाही.
थोडा आणखी डीपमध्ये प्रश्न घेतो हा, कमतरता जाणवते का? म्हणजे कार्यकर्त्यांमधून किंवा उमेदवारांमधून अशी काही ओरड आहे का की आम्हाला ती कमतरता जाणवते आणि आम्हाला ते पाहिजे, त्यामुळे रिस्क फॅक्टर जर कुठे असेल तर तो जेणेकरून कमी होईल?
थँकफुली असं तर काही वाटत नाहीये, बट आम्हाला हे पण माहिती आहे की आम्हाला जिथे कमतरता जाणवेल, एक जरी फोन केला तर साहेब आम्हाला उपलब्ध आहे आणि फोनवरती आमच्या समस्या सुटतील. पण सुदैवाने ती परिस्थिती आज शहरामध्ये कुठे वाटत नाहीये, कारण की शेवटी विकास बोलतो आणि कामं बोलत असतात आणि त्याच्यामुळे कुठेही गेलं तर कामाच्या भरोशावरच आपण मतं मागत असतो. आणि तेच साहेबांनाही केलं असतं जे आम्ही करतोय. आम्ही त्यांचाच विचार पुढे नेतोय, विकासाचा जो कोकाटे साहेबांचा चेहरा आहे तोच लोकांपुढे ठेवतोय आणि त्याच्याच भरोशावर मतं मागतोय. त्याच्यामुळे कमतरता असं काही हार्ड अँड फास्ट जाणवत नाहीये, because आम्हाला माहिती आहे की आमचं बॅकबोन सपोर्टला आहे, एका हाकेवरती लगेच ऑन कॉल अवेलेबल आहे.
वाटत नाही आहे. आणि ते आता सभांना वगैरे असणारच आहेत.
येस, डेफिनेटली त्यांच्या सभा होतील.
आणखी एक विषय असा की निवडणूक लागली, सर्वसाधारण जागा नगराध्यक्षपदासाठी सुटली, सगळ्यांचं लक्ष त्या एका जागेवरती केंद्रित झालं आणि आम्ही जर बघितलं की ज्यावेळेस फॉर्म भरण्याच्या प्रक्रिया चालू होत्या त्यावेळी कोकाटे गटामधून सर्वात जास्त इच्छुकांची संख्या ही पुढे आलेली होती नगराध्यक्षपदासाठी आपण बोलूया.
राईट
त्यानंतर बरंच काही रणकंदन झालं आणि अगदी शेवटच्या दिवशी नाव फायनल झाल्यासारखी एक स्थिती पुढे आली.
राईट.
त्या माध्यमातून काही जे उमेदवार आहेत किंवा जे तुमच्याकडे माजी होते म्हणजे पदाधिकारी होते त्यांची बरीच नाराजी झाली. काहींनी अपक्षता स्वीकारली, काही जण दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन त्यांनी पुन्हा वेगळा शड्डू ठोकला तिथे. तर या सगळ्या प्रक्रियेविषयी एक काय भाष्य असेल तुमचा?
शेवटी कसं असतं की साहेबांचं जसं मी सांगितलं की चेहरा हा विकासाचा चेहरा आहे आणि एक तर 4 वर्षाचा कालावधीमध्ये प्रशासनाचा गेल्यामुळे इच्छुकांची संख्या बाय डिफॉल्ट वाढते.
एक नवीन पिढीच हाती आल्यासारखं झालं.
नवी पिढी आता आपण बघतो की वर्षावर्षाला नवीन चेहरे बाहेर येत असतात जे खूप ॲक्टिव्हली पॉलिटिक्समध्ये इन्व्हॉल्व्ह होत असतात आणि त्याच्यामुळे it is very natural की अपेक्षा लोकांची तिकिटासाठी असणं आणि त्यांनी ती अपेक्षा आपल्याकडे मांडणं हे अतिशय साहजिक आहे. पण हे करत असताना शेवटी उमेदवारी एकालाच कोणाला तरी देता येते. त्यानंतर नाराजी होणं हेही साहजिक आहे आणि it is त्यांचा अधिकार आहे म्हटलं तरी चालेल. त्यांचा आमच्यावर तेवढा अधिकार आहे की ते आमच्यावर नाराज होऊ शकतात. पण नाराज झाल्यानंतरही घरात बसून राहणारे असं मला तरी कोणी जास्त प्रभागातले कोणी कार्यकर्ते दिसत नाहीये. उदाहरणतः तुम्ही जर राजेंद्र चव्हाणके बघितले, ते अतिशय रेसमध्ये होते आणि इच्छुक होते, पण डे 1 पासनं ते प्रचारात आहे. तसेच प्रभागातले असे अनेक फॉर्म भरायलाही आहे.
फॉर्म भरायलाही ते विठ्ठल उगलेंच्या शेजारी बसलेले होते.
येस, माझ्या खांद्याला खांदा लावून आज ग्राउंडवर फिरताय. निवडणुकीची बऱ्यापैकी जी काही तयारी आहे ते त्यांच्या माध्यमातून होते, because ते सिनियर आहे आमच्या सगळ्यांमध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची जी काही साहेबांची सिनियर टीम आहे इनफॅक्ट पूर्णच त्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक पूर्ण चालू आहे आणि त्याच्यामुळे नाराजी तिथपर्यंत मर्यादित ही ठीक आहे, पण त्यानंतर कोणी असं काही खूप हे केलेलं आहे असं मला जाणवत नाही आणि त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांचे संमतच ऐकून घेण्याचंही काम मी बऱ्यापैकी केलेलं आहे. त्याच्यामुळे अजूनही कोणी नाराज असेल तर येत्या काळामध्ये सुद्धा त्यांच्यापर्यंत जाऊन निश्चितपणाने आम्ही परत एकत्र घेऊ.
काही जणांनी म्हणजे उमेदवारीच्या माध्यमातून ती नाराजी प्रकट केली आहे. म्हणजे यामध्ये जर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीविषयी जर म्हणायचं ठरलं तर नामदेव लोंढे, म्हणजे मी स्पेसिफिक नाव घेऊन बोलेल की त्यांचं असं म्हणणं होतं की मला म्हणजे मी प्रचार यंत्रणेमध्ये सुरुवात केली माझी, मी खूप सारा एरिया कव्हर केला, पण त्यानंतर माझं नाव फायनल होईल असं मला सांगण्यात आलं. राजेंद्र चव्हाणकेंना सुरुवातीलाच सांगण्यात आलं की यावेळेस तुम्हाला थांबावं लागेल, मला मात्र तुमचं नाव फायनल झालंय हे सांगून नंतर शब्द फिरवला गेला असा त्यांचा आरोप होतोय. तर काय तथ्य आहे याच्यामध्ये?
खरं तर शेवटच्या क्षणापर्यंत कोणाचंही फायनल नव्हतं, कोणालाही थांबवण्यात आलं नव्हतं किंवा कोणालाही काही सिग्नल दिला नव्हता. साहेबांनी क्लिअरली सांगितलं होतं, जे प्रभागात इच्छुक असेल, जे नगराध्यक्षासाठी इच्छुक असेल, तुम्ही तुमच्या परीने फिरा, आपण सर्वे टाकून सर्वेमध्ये जो निकाल येईल त्या हिशोबाने आपण मग उमेदवारांचा विचार करू. पण नामदेव काकांचा जर विषय घेतला तर नामदेव काका आणि त्यांचं सगळंच कुटुंब हे साहेबांबरोबर अतिशय आधीपासनं काम करत आहे आणि खूप चांगला सहभाग आणि खूप चांगलं सहकार्य त्यांचं साहेबांना नेहमी राहिलेलं आहे.
पण त्याचबरोबर खरं तर तुम्ही जर बघितलं, साहेबांचं राजकीय पार्श्वभूमी अशी आहे की सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाण्याचं काम त्यांनी केलं आहे, सगळ्या समाजाला न्याय द्यायचं काम त्यांनी प्रत्येक वेळेस केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे सर्वसाधारण आरक्षण जरी असलं तरीही सगळ्या समाजाला सोबत घ्यायचं असल्यामुळे नामदेव काकांना आपण उमेदवारी द्यायला हवी या भावनेने आपण निश्चितपणाने त्यांचं सुरुवातीला नाव घेतलेलं होतं. पण त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की त्यांच्या कुटुंबामध्ये एकमत होत नव्हतं. म्हणजे त्यांचे जे पुतणे आहेत ते प्रभागामध्ये अपक्ष उभं राहायच्या तयारीत होते.
4 नंबरमधून.
येस, आणि तिथे आपले जे कार्यकर्ते होते त्यांना आपण शेवटी न्याय देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ते कुठेतरी गणित बसलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला तो निर्णय घ्यावा लागला ऐनवेळी त्यांना नाही सांगून मग आपण राजेंचं तिकीट त्यावेळेस डिक्लेअर केलं.
हे तुमच्या बाजूने स्पष्टीकरण तर तुम्ही दिलं आहे, पण त्यांचं म्हणणं होतं की जे कारण देऊन मला थांबवलं गेलं खरं तर हे बालिश कारण होतं. त्यांना खरं तर मराठा कार्ड खेळायचं होतं आणि त्यामुळे कदाचित विठ्ठलराजे उगलेंच्या गळ्यामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची माळ घातली गेली.
नाही, ॲक्च्युली आतापर्यंत म्हणजे जस्टिफिकेशन कोण काय देतं याला महत्त्व न देता आपलं राजकीय जी पार्श्वभूमी आहे ती शेवटी खूप इम्पॉर्टंट राहते. आणि साहेबांनी आजपर्यंत नेहमी सगळ्याच समाजाला सोबत घेऊन काम केलेलं आहे. आणि एखाद्या कार्यकर्त्यावरती जर प्रभागात अन्याय होत असेल तर तेही तेवढंच चुकीचं आहे. आणि जसं मी सांगितलं की राजेंना सुद्धा थांबवण्यात आलेलं होतं की ह्यावेळेस तुम्हाला थांबावं लागेल, आपल्याला नामदेव काकांना उमेदवारी द्यायची आहे. आणि तेही मला खात्री आहे तेवढ्या मोठ्या मनाने ते थांबले असते. त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी मेंटेन करायचं काम साहेबांनी सुरुवातीपासून केलेलं आहे. आणि त्यांचं साहेब जर कोणत्या गोष्टीसाठी ओळखले जातात तर त्यांचा तो स्पष्टवक्तेपणाच सगळ्यात प्रामुख्याने राज्यात सगळे त्यांना ओळखतात की ते कोणाला कधी एकाला एक बोलले दुसऱ्याला दुसरं केलं, हे कधी त्यांच्या स्वभावात सुरुवातीपासून राहिलेलं नाही आहे.
बरोबर.
म्हणून he is very clear about whatever he wants. त्यांचा थॉट प्रोसेस जो आहे तो क्लिअरली एक्सप्लेन करतात आणि I think that speaks for itself.
आत्तापर्यंत जर आपण राज्यामध्ये बघितलं तर महायुती आणि महाआघाडी दोन घटक आहेत. सध्या कुणीही कुठे युती आघाडी करताय. सिन्नरचा विचार करायचा, मागच्या निवडणुकीचा तर 1 on 1 fight होती.
Yes,
यावेळेस मात्र आता म्हणजे दोन जे पक्ष समोरासमोर असायचे त्याच्या जोडीला आणखी दोन पक्ष उदयाला आलेत. त्यात उबाठा गटाने महाआघाडी करून त्यांची एकजूट कायम ठेवली आहे, पण महायुतीचे तीनही पक्ष तीन वेगवेगळ्या पॅनलच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहेत.
right.
यावर तुमचं काय स्टेटमेंट असेल?
खरं तसं बघितलं तर स्थानिक स्वराज्य निवडणुकीला खूप वेगळे वेगळे फॅक्टर्स असतात. जे फॅक्टर्स तुम्ही वरच्या निवडणुकींना लावता ते फॅक्टर्स तुमचे स्थानिक स्वराज्य निवडणुकीला लावू शकत नाही.
नाही,
प्रत्येक पक्षाचा एक वेगळा होल्ड असतो, प्रत्येक पक्षाचे वेगळे कार्यकर्ते असतात. आणि जसं मी म्हटलं, 4 वर्षाचा प्रशासनाचा कालावधी गेल्यामुळे इच्छुकांची संख्या ही प्रत्येक पक्षामध्ये जास्त असते. त्याच्यामुळे साहजिकपणे सगळ्या पार्ट्यांना त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना न्याय देणं हे त्या पक्षाची जबाबदारीच आहे आणि त्याच्यामुळे तिन्ही पक्षाने त्यांचे वेगळे निर्णय घेऊन त्यांचे उमेदवार उभे केलेले आहे. तर मला वाटत नाही की त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे.
कार्यकर्त्यांना न्याय देणं ठीक आहे, पण सिन्नरमध्ये आम्ही जे चित्र बघितलं की अगदी फॉर्म भरण्याचा जो शेवटचा दिवस आहे त्याच्या आदल्या रात्रीच युती तुटणं, वेगळे पक्ष होणं, त्यानंतर मग सगळे उमेदवार गळ्याला लावणं आणि त्यानंतर मग पूर्ण पॅनल घेऊन उतरणं, मग हे वरच्या पक्षांना आपलं अस्तित्व दाखवायचं असतं का तिथे, त्याच्यासाठी ही धडपड असते का?
शेवटी प्रत्येक प्रत्येक पक्षाला आपलं अस्तित्व प्रत्येक भागामध्ये दाखवणंच आहे आणि ते त्यांची ताकद वापरणारच आहे. Because जरी युतीत आहे तरी इंडिव्हिज्युअल 3 पार्टीज आहेत, तर ज्याला त्याला आपल्या पार्टीची स्ट्रेंथ त्या त्या मतदारसंघामध्ये वाढवायचीच आहे, त्या दृष्टिकोनातनं निर्णय घेतले जातात.
आता कोकाटे साहेबसुद्धा भाजपवासी होते. भाजपा सोडल्यानंतर सिन्नरच्या भाजपाची स्थिती अशी होती की भरपूर समर्थक असतील, कार्यकर्ते, यांची जी संख्या जर आपण बघितली तर एकदम डळमळीत स्थिती होती. पण आता सिन्नरमधल्या राजकारणातल्या दोन मोठ्या चेहऱ्यांनी भाजपामध्ये प्रवेश घेतला आणि मग आता त्यांनी असा दावा केला की आता भाजपा सिन्नरमध्ये मजबूत झाली आहे, तर यावरती तुमचं काय भाष्य असेल?
खरं तर तुम्हाला माहिती असेल सिन्नरमध्ये व्यक्तिकेंद्रित राजकारण हे खूप मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर.
आज जर तुम्ही बघितलं तर जे तुम्ही म्हणताय दोन मोठे नेते एखाद्या पक्षात गेले, तर ते कोणत्या पक्षातनं गेले ते त्यांचे तेवढेच कार्यकर्ते घेऊन त्या पक्षात गेले. राष्ट्रवादीतला कोणीही माणूस त्यांच्याबरोबर त्यांच्या पक्षात गेलेला नाही. त्याच्यामुळे व्यक्तिकेंद्रित असल्यामुळे ज्याचा त्याचा गट हा त्यांचा त्यांचा सेफ असतो. जर त्या माणसाने पक्ष बदलला तर तो गट त्याच्याबरोबर त्या पार्टीत जातो आणि त्याच्यामुळे शरद पवार गटाची जी ताकद होती ती कदाचित भाजपकडे गेली असेल, पण त्या व्यतिरिक्त मला वाटत नाही की असं काही त्याचा इम्पॅक्ट पडतो.
बरंचसं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून सुद्धा बरेच जणांचं इन्कमिंग तिकडे झालं आहे, म्हणजे इव्हन नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुद्धा त्यांना तिथूनच घ्यावे लागले आहेत, असं झालं आहे.
ते थोडं शेवटी मी जसं म्हटलं की ॲट the end परत सगळं कशावर येतं की तुमचे निवडणुका एवढ्या लांबल्या आणि 4-4 वर्ष जर तुमचं MT किंवा प्रशासन लागू होत असेल, इच्छुकांची संख्या वाढली का इच्छुक काहीतरी दुसरा मार्ग निवडणार, त्यांना इथे नाही तर तिथे, तिथे नाही तर तिथे, ते साहजिकपणे बाय डिफॉल्ट ते केलं जाणार. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने कमिटमेंट्स दिलेले असतात, प्रत्येकाचे वेगळे कॅल्क्युलेशन्स असतात, प्रत्येकाचं राजकारण करायची पद्धत वेगळी असते, त्या हिशोबाने ते निर्णय घेत असतात.
एक वर्ष मागे जाऊया, विधानसभेकडे जाऊया. विधानसभेला ज्यांनी किंगमेकर म्हणून भूमिका बजावली, ज्येष्ठ नेते प्रकाश भाऊ वाजे यांनी कोकाटे साहेबांना ओपन स्टेजवरती जी काही जाहीर करून जी साथ दिली त्यामुळे तुम्हाला विक्रमी संख्येने विधानसभा काबीज करण्यात यश आलं, हे मान्य पण केलं तुम्ही.
येस येस.
तर तुम्हाला ही साथ नगरपालिकेत सुद्धा अपेक्षित होती का? कारण आम्ही अशी चर्चा ऐकली आणि या दृष्टीने चाचपणी पण झाली आहे का काही?
नाही, खरं तर नाही नाही नाही, हे खरं तर अतिशय बालिश प्रश्न आहे. कारण की आज आपण प्रकाशभाऊ वाजे जर बघितले ते अतिशय ज्येष्ठ नेते आहेत तालुक्यातले.
त्यांनी त्यांची भूमिका तेव्हाही अतिशय प्रामाणिकपणे स्पष्ट केलेली होती. पण आज त्यांना सुद्धा पक्षाचे त्यांचे पुत्र आज खासदार आहेत, पक्षाच्या जबाबदार आहेत. त्याचबरोबर परत प्रश्न तोच आला, 4 वर्षाने निवडणुका झाल्या आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम सुद्धा त्यांचं आहे. शेवटी त्यांना ज्या लोकांनी त्यांच्याबरोबर लोकसभेला काम केलंय, ज्या लोकांनी त्यांच्याबरोबर सुखादुःखाच्या वेळेमध्ये सोबत उभे राहिलेले आहे, त्यांना त्यांच्या कार्यकर्त्याला न्याय देणं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना त्यांचं पॅनल उभं करणं आहे, आम्हाला आमचं पॅनल उभं करणं आहे. त्याच्यामुळे त्यांनी विधानसभेला साथ दिली तो त्यांचा फार मोठेपणा झाला मनाचा. त्यांचा आणि साहेबांचे संबंध हे अतिशय जुने संबंध आहे आणि राजकीय कितीही हालचाली झाल्या तरीसुद्धा ते जे प्रेम आपण म्हणतो ते प्रेम हे सदैव राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी आमच्याबरोबर नगरपालिकेमध्ये सोबत यायला हवं किंवा आमच्यासोबत काम करायला हवं ही भावना कधी नव्हती आणि तशा कोणत्या हालचाली सुद्धा झालेल्या नाही.
खरं ते म्हणजे यामध्ये मागचा संदर्भ जोडला जात होता, म्हणजे जेवढं मला कदाचित आकडेवारी चुकेल, पण प्रकाशभाऊ वाजे आणि माणिकराव कोकाटे यांनी एकत्रितरित्या नगरपालिका लढवलेली आहे. त्यावेळी 19च संख्या होती नगरपालिकेमध्ये नगरसेवकांची आणि 19 पैकी 17 जागी त्यांनी विजय मिळवला होता.
बरोबर बरोबर,
त्यामुळे असं पुन्हा एकदा घडेल का असे कार्यकर्त्यांमध्ये होती ही चर्चा.
येस.
दुसरं एक असं आणखी एक दबक्या आवाजात चर्चा चालू आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचली नाही पोहोचली माहीत नाही, पण एक असा आरोप होतोय आणि हा आरोप कधीपासून होतोय, जेव्हापासून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्षाचे उमेदवार फायनल झाले तेव्हापासून हा आरोप होतोय की या निवडणुका दोन गटांनी मॅनेज केलेल्या आहेत आणि त्या नगरपालिकेपासून झेडपीपर्यंत व्हाया पंचायत समिती, म्हणजे इतकी समीकरणं सांगितली जात आहे की इकडे नगराध्यक्ष कोण, झेडपीचा अध्यक्ष कोण करायचा, पंचायत समिती अडीच अडीच वर्ष वाटून घ्यायची, इथपर्यंतच्या या पुढे गेलेल्या चर्चा आहेत. तर त्याला आता पूर्णविराम लावणार की काही स्पष्टीकरण देणार?
हे बघा, आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर तुम्ही बघितलं तर 4 पक्षाने पॅनल उभे केलेले.
बरोबर
त्या 4 पक्षापैकी फक्त राष्ट्रवादी आणि उबाठा हे दोनच पक्ष आहेत ज्यांचे पॅनल पूर्ण आहेत. त्या व्यतिरिक्त शिंदे गट असेल किंवा भाजप असेल यांचे पॅनलही पांगळे आहेत, यांचे पॅनल पूर्ण नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये थेट लढत ही आजच्या घडीला नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी वर्सेस उबाठाच आहे हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे एकत्र लढायचं किंवा एखादा कार्यकर्ता बळी घालायचा हा विषयच कुठे येत नाही. शेवटी त्यांना त्यांच्या याच्या हिमतीवर निवडणुका लढवायच्या, आम्हाला आमच्या हिमतीवर. आणि आपण जर एखादा कार्यकर्ता निवडणुकीला उभं करतोय तो निवडून येण्यासाठी उभं करतोय. तुम्ही जर आज बघितलं, मी प्रत्येक प्रभागामध्ये डोर टू डोर प्रचार करते. आमच्या उमेदवारासाठी, आमच्या पॅनलसाठी राष्ट्रवादीच्या प्रत्येकाच्या घरात जायचं काम मी करत आहे. आणि त्याच्यामुळे हा प्रश्न येणं हा पण एक मूर्खपणा आहे, कारण की एकत्र लढायचं असतं तर मग आम्ही उमेदवारच तसे दिले असते आणि एवढी ताकद मी सुद्धा लावली नसती शहरात फिरायची.
बरोबर.
So it doesn't make sense. हे फक्त पारावर बसून चाललेल्या गप्पा असतात. 4 लोक बसतात आणि काहीतरी एखादी पुडी सोडून दिली की मग ती पुढे चालू राहते.
आता कोकाटे साहेबांकडे मंत्रिपद आहे, तुम्ही सांगितलं 4-5 जिल्ह्यांची जबाबदारी त्यांच्याकडे आहे.
हो,
बाय डिफॉल्ट तालुक्याची जबाबदारी मग तुमच्याकडे येते, म्हणजे तिथे जास्त लक्ष घालणं तुमच्या वाट्याला येतं. असं असताना सिन्नर शहरासाठी विठ्ठल उगलेंकडे हुकमी एक्का म्हणून बघितलं जात आहे का आणि त्यांच्या विजयाचा विश्वास तुम्ही कसा व्यक्त कराल?
खरं तर विठ्ठलराजे उगले हे साहेबांचे खूप जुने कार्यकर्ते, म्हणजे त्यांनी अतिशय कमी वयापासून राजकारणात सुरुवात केली आणि तेव्हापासून एकनिष्ठ ते साहेबांबरोबर राहिलेले आहेत. त्यांनी नगराध्यक्ष पदसुद्धा भूषवलेलं आहे. त्यांचं काम शहराने बघितलेलं आहे. अतिशय संयमी, अतिशय मेच्युअर आणि कामाशी एकदम प्रामाणिक असं त्यांचा चेहरा आहे. कधीही त्यांच्यापासनं कोणाला त्रास झालेला नाही आहे. आणि त्याच्यामुळे एक आयडियल नगराध्यक्ष कसा असावा याचं जर एक उत्तम उदाहरण कोणी असेल तर ते विठ्ठलराजे उगले आहे. कारण की आपण म्हणतो की मी भविष्यात हे करेल किंवा मी असं करेल, हे न म्हणता त्यांनी हे सगळं केलेलं आहे ऑलरेडी. 4 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रशासक लागू असताना सुद्धा कोरोना असेल, सिन्नरला पूर आला असेल, ट्रान्सफॉर्मर कधी कडवामध्ये प्रॉब्लेम झाला असेल, पाणीपुरवठ्यामध्ये कधी अडचण आली असेल, छोटी छोटी प्रभागामध्ये कोणत्या अडचण आल्या असतील, त्याच्यासाठी विठ्ठलराजे उगले आणि त्यांची पूर्ण टीम आणि आमचे काही कार्यकर्ते हे सदैव हाकेला ओ देणारे कार्यकर्ते आहेत. आणि मग शेवटी शहराला नगराध्यक्ष कसा असावा, म्हणजे तुम्हाला नगराध्यक्षाकडनं काय काय अपेक्षा असाव्या, ह्या सगळ्या अपेक्षा विठ्ठलराजे उगलेंकडनं पूर्ण होतात. आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने खूप मोठा आपण म्हणतो की सपोर्ट शहरामध्ये राजेंच्या माध्यमातून राहिलेला आहे आणि मला खात्री आहे की त्यांचा विजय सुद्धा निश्चित आहे.
आता हे करत असताना आपल्याला कडवा योजनेचा आपसुकच तुमच्याकडून उल्लेख झाला.
येस,
कडवा योजना सिन्नरसाठी खूप जिव्हाळ्याचा विषय होता शहरासाठी.
बरोबर,
त्या योजने जी आखली गेली तर ते व्हिजन होतं कोकाटे साहेबांचं.
राईट.
त्यामध्ये त्या योजनेच्या बाबतीत खूप गाजावाजा झाला, पण नंतर असं बघतोय आपण की खूप अडचणी त्यामध्ये येत आहेत. म्हणजे ती योजना आता आत्ता या क्षणाला काय म्हणायचं, जी योजना आखली होती ती फसली आहे की त्यामध्ये काही सुधारणा गरजेच्या आहेत आणि पुढे जाऊन आलबेल चित्र बघायला मिळेल?
2014मध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये खरं तर ही योजना साहेबांनी मंजूर करून आणली होती आणि ह्या योजनेच्या मंजुरीमध्ये विठ्ठलराजे उगले आणि त्यांच्या टीमचा ही खूप मोठा हात होता, कारण की फॉलोअप त्यांनी सगळ्यांनी साहेबांच्या बरोबरीने घेतलेलं होतं. दुर्दैवाने त्याच्यानंतरची विधानसभेची निवडणूक आपण पराभूत झालो आणि त्याचबरोबर नगरपालिकेची निवडणूकसुद्धा आपण आपलं पॅनल पडलं होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे जो इम्प्लिमेंटेशनचा कालावधी होता निवडणुकीनंतरचा, त्याच्यामध्ये आपण कोणताही इंटरफेरन्स करू शकत नव्हतो. आणि जे प्रशासक किंवा अधिकारी वर्गाने जी वचक त्या यंत्रणेवरती किंवा कॉन्ट्रॅक्टरवरती ठेवायला हवी होती, दुर्दैवाने त्यांनी ती ठेवू शकले नाही. जे स्काडा टेस्टिंग व्हायला हवं, स्काडा टेस्टिंग झालं नाही आणि त्याच्यामुळे यंत्रणेमध्ये त्रुटी असल्यामुळे आजच्या घडीला जी 24/7 योजना होती ती योजना अतिशय डळमळीत अवस्थेत आजच्या घडीला आहे, हे 100% मला मान्य आहे. पण त्याचबरोबर या योजनेला भविष्य काळामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सोडवून ही यंत्रणा खरंच 24/7 कशी राबवण्यात येईल याच्यासाठी 100% प्रयत्न करून लवकरात लवकर ती यंत्रणा आपण 24/7 करणार आहोत.
म्हणजे अजून पूर्णविराम नाही आहे, हे होणार आहे
डेफिनेटली not. 100 कोटीचा निधी घातलेला आपण त्याच्यात. थोड्याशा निधीसाठी आपण निश्चितपणाने पुढे मागे बघणार नाही, पण अनेक अडचणी सामोरे येत असतात. 5 वर्ष सत्तेत नव्हतो, 4 वर्ष प्रशासक लागू होतं, शेवटी बॉडी असली की काम करणं खूप सोपं होत असतं. आणि त्याच्यामुळे येत्या काळामध्ये साहेब मंत्री आहे, अजितदादांची खूप मोठी साथ आपल्याला आहे आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितपणाने यंत्रणा ही पूर्णपणे आपली 24/7 जी कडवाची योजना आहे ही 100% आपण सक्सेसफुल करूनच दाखवू, ही माझी ग्वाही आहे.
नक्कीच. आता म्हणजे आपण मागचा जय पराजय याचा पण चर्चा केली. आता सिन्नर नगरपालिका निवडणुकीविषयी बोलायचं ठरलं तर सिमंतिनी कोकाटे यांच्या दृष्टीने त्यांचा आत्ताच्या घडीला प्रमुख राजकीय विरोधक सिन्नरमध्ये कोण आहे?
आमचा कोणीच राजकीय विरोधक नाहीये. ज्याचा विकासाला विरोध आहे आमचा विरोधक तो आहे. आम्ही
नाही, पण 3 ऑप्शन समजा तुमच्या पुढे आहेत, आणखी एक अपक्षाचा आहे, तर फाईट एक टफ फाईट यांच्यासोबत आमची होते असं कोण नाही आहे?
असं नाहीये. ॲक्च्युली आमचं विजन क्लिअर आहे, आमचं मिशन क्लिअर आहे, आमचं गोल क्लिअर आहे. जे लोक आमच्याबरोबर अलाईन होतात ते आमचे आहेत आणि जे लोक आमच्या विजन, मिशन आणि एम बरोबर अलाईन नाही होत ते आमचे नाही आहेत. It's as clear as that. आमचं विरोधकही कोणी नाही आहे, आमचं कोणाशी वैर पण नाही आहे. आमचा हेतू क्लिअर आहे, आम्हाला सिन्नरला एका उंचीवर न्यायचं आहे आणि आम्हाला माहिती आहे ते आमच्याकडनंच होणार आहे आणि त्याच्यामुळे आम्ही तिथे चाललोय आणि मला खात्री आहे याच्याबरोबर सिन्नरकर 100% आमच्याबरोबर येतील.
आता एक या 10 दिवसात एक वेगळं चित्र आम्ही बघतोय. आत्तापर्यंत एक राजकीय फाईट अशी व्हायची, कोकाटे गट वाजे गट, नंतर एक राजकीय फाईट आम्ही अशी बघितली की कोकाटे गट सांगळे गट, आता एक वाजे गट आणि सांगळे गट असं एक नवीन समीकरण आम्ही बघतोय. त्यामधून मग कोकाटे गट एक थोडासा वेगळ्याच याच्यावरती जाऊन थांबला आहे, तर याविषयी काय भाष्य कराल की नाही?
जसं मी सांगितलं की आमचा फक्त एकच एम आहे. आम्हाला जसं मी म्हटलं की सुदैवाने आज साहेब मंत्री आहे, 4 वर्षाचा कालावधी आपल्याकडे, म्हणजे नगरपालिकेच्या मध्ये 4 वर्ष आपण सत्तेत आहोत ज्यावेळेस साहेब मंत्री आहे. ह्या कालावधीमध्ये आपल्याला सिन्नरकरांसाठी काय करायचंय हाच आमचा एम आहे ऑनेस्टली. याच्या पलीकडे, कारण की ही सुवर्ण संधी आहे आपल्या सिन्नरकरांसाठी, अशी संधी भविष्यात परत कधी मिळेल आपल्याला माहित नाहीये. याच्या आधी जेवढ्या नगरपालिका झाल्या आहे त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक किमान 2-3 वर्षात लगेच लागून जायच्या आणि त्याच्यामुळे आपल्याला जो टाइम स्पॅन आहे तो 4 वर्षाचा वाढून मिळाला आहे. आपण मिनिस्टर आहे, आपण सत्तेत बसलोय, अजितदादा आपल्या फेवरमध्ये आहे, what else do you want?
म्हणजे याचा प्रोडक्टिव्हली आपण किती उपयोग करून घ्यायला हवा, आपल्या तालुक्याचा या सगळ्यांनी काय फायदा होईल हे बघणं is more important rather than anything else.
कुंभमेळ्याचा आपण एक घटक असणार आहे त्यावेळेस.
Kumbh Mela एक खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या माध्यमातनं आपण सिन्नरचा विकास कसा करू शकतो हे बघणं महत्त्वाचं आहे. बाकी राजकारण, टीका टिप्पणी, वाद विवाद हे चालूच राहणार आहे. This is never ending.
आम्हाला हे पण ऐकायला आवडेल, आता ही सुवर्ण संधी तुम्ही म्हणताय, मग ही कॅच करण्याचं कसं ठरवलंय, काय व्हिजन असणार तुमचं की पुढच्या 5 वर्षात हे मुद्दे घेऊन मी सिन्नरकरांसमोर जाते आणि हे मला पुढच्या 5 वर्षात सिन्नरमध्ये साकारायचं आहे?
सिन्नर एक अशा पोझिशनला आहे आज, जसं मी लास्ट टाइम पण म्हटले की Sinnar is in the golden triangle. आपल्याकडनं समृद्धी हायवे गेला आहे, सुरत चेन्नई हायवे चालला आहे, पुणे हायवे गेलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सिन्नरची डिमांड खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही दिवसांपूर्वी साहेबांनी सुद्धा विधानसभेच्या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला गोंद्याला एक टर्मिनल मार्केट घ्यायचं आहे, त्याच्यामुळे तिथे आपली डिमांड वाढणार आहे. पूरचारीचं पाणी गेल्यामुळे आपलं प्रत्येक भाग सुजलाम सुफलाम झाला आहे, त्याच्यामुळे तिथे शेतकऱ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात क्रांती व्हायला लागली आहे, वेगळे वेगळे एक्सपेरिमेंटल पिकं घ्यायला लागलेली आहे. त्याचबरोबर अजितदादांच्या माध्यमातून कदाचित वर्षभराच्या आत इंडिया बुल सुरू व्हायचे चान्सेस आहे, म्हणजे MIDCला एक मोठी गती तिकडे मिळायचे चान्सेस आहे. म्हणून हे सगळे फॅक्टर्स इव्हेंच्युअली सगळे शहरामध्ये इम्पॅक्ट आणणार आहेत. बऱ्यापैकी लोक शहरामध्ये मूव्ह इन होणार आहेत. शेवटी हा जो लोड आहे हा तुमच्या उपनगरांमध्ये जाणार आहे. उपनगरांमध्ये लोक स्थायिक होऊन, कारण की शहर आता खूप आपलं कॉन्सन्ट्रेट होऊन गेलेलं आहे. शेवटी उपनगरांमध्ये तुमची पॉप्युलेशन वाढणार आहे, लोक अजून मोठ्या प्रमाणात तुमचे मायग्रेट होणार आहे, शहरात येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा भविष्याचा विचार करता ज्या प्रामुख्याने गरजा आहे त्या तुमचे रस्ते आहेत, अंडरग्राऊंड गटारी आहेत, तुमचे लाईट काही ठिकाणी स्ट्रीट लाईट्स लावणं असतील, काही ठिकाणी जे आपण पेठेतले किंवा गावातले भाग म्हटले तिथे अंडरग्राऊंड MSEBचं केबल्स टाकणं अत्यंत गरजेचं आहे. ओपन स्पेस डेव्हलपमेंट एक खूप मेजर टॉपिक आहे, कारण की आपल्या सिन्नरमध्ये अशी एखादी चांगली ओपन स्पेस जिथे मुलं जाऊन खेळतील किंवा वृद्धांना बसायला जागा अशी चांगल्या पद्धतीची नाही आहे. गोंदेश्वरचा आपला जो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. आज जर शहरात तुम्ही बघितलं की तळ्यातल्या भैरवनाथाचं अतिशय सुंदर काम आपलं चालू आहे, राम मंदिराचं काम आपलं चालू आहे, नागेश्वरीचं काम आपलं चालू आहे. म्हणजे सगळ्याच वेगळ्या वेगळ्या सेक्टरमध्ये तुमचं स्पिरिच्युअल सेक्टर झालं, रिलिजियस सेक्टर झालं, स्पोर्ट्स सेक्टर झालं, त्याच्याबरोबर तुमचं मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रियल सेक्टर झालं, सगळ्याच सेक्टरमध्ये काम करायचं आपलं मानस आहे.
मॅन्युफॅक्चरिंग तुमचं.
आणि ह्या दृष्टिकोनातनं हे 5 वर्ष सिन्नरकरांसाठी अतिशय महत्त्वाचे राहणार आहे आणि ह्या 5 वर्षांवरती आपलं सिन्नरचं भविष्य अवलंबून आहे. जसं तुम्ही सांगितलं की कुंभमेळा येत आहे, कुंभमेळ्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात निधी हा आपल्या नाशिक जिल्ह्यासाठी येणार आहे. हा निधी आपण जास्तीत जास्त ह्या सगळ्या सेंटर्सला, जसं गोंदेश्वर आपण या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप करू शकतो. मुसळगावचं जे आपला क्रीडांगणचा विषय आहे तो साहेब आता क्रीडा मंत्री असल्यामुळे तो विषय मार्गी लागणार आहे. लक्ष्मीनारायण लॉन्सच्या शेजारचा जो ओपन प्लॉट आहे अतिशय क्रीम लोकेशनला आहे, तिथे स्विमिंग टँक आपण प्रस्तावित केलेला आहे. म्हणजे भविष्याच्या काळात स्विमिंग टँकमध्ये आपण तिथे टायमिंग्स ठेवणार आहोत, मुलांसाठी वेगळं, महिलांसाठी वेगळं, पुरुषांसाठी वेगळं, जेणेकरून सगळ्याच घटकांना तिकडे त्या स्विमिंग टँकचा उपभोग घेता येईल. आणि ह्याच सगळ्या माध्यमातून एक आपण म्हणतो की एक वेल प्लॅन्ड थीम आणि एक ब्लूप्रिंट खरं तर आम्ही सिन्नरची आमच्या माइंडमध्ये आहे. आणि कोकाटे साहेबांचं जर तुम्ही बघितलं का, कोकाटे साहेब 15 वर्षापुढचा विचार करून प्लॅनिंग करत असतात. त्या दृष्टिकोनाने निश्चितपणाने सिन्नर हा एका वेगळ्या उंचीवर येत्या 5 वर्षामध्ये नेलेलं तुम्हाला 100% दिसेल.
तुम्ही इंडिया बुल्सचा पण विषय काढला, इंडस्ट्रीजचा पण विषय काढला. जे येऊ घातलेलं वाढवण बंदर आहे तर त्यांचे बरेचसे जे स्टोरेज आहेत तर ते सिन्नर शहरालगत घेण्याच्या हालचाली पण कुठेतरी चर्चेले जात आहेत.
याबद्दल मला तरी अजून काही कानावर आलेलं नाहीये, मग कानावर आले तर निश्चितपणे याचं स्पष्टीकरण देईन.
आपण आता नगरपालिकेविषयी जर म्हणायचं ठरलं तर सिन्नरचं राजकारण हो अर्थातच व्यक्तिकेंद्रित आहे.
येस,
इथे पक्षाच्या आधी व्यक्तीला महत्त्व दिलं जातं. पण असं असताना आणखी एक गोष्ट लपून राहत नाही जी मतदानाच्या आकडेवारीमधून दुसऱ्या दिवशी आपल्याला लक्षात येते, ती म्हणजे जातीय समीकरणं किती नाही म्हटले तरी ती बऱ्याच ठिकाणी त्याचा इम्पॅक्ट येत असतो. सध्या 4-4 पक्ष आहेत, मग अशा वेळेस कोणता चेहरा आत्मसात करायचा, कोणता आपल्या म्हणजे फेवरमध्ये पकडायचा, तर मग व्यक्ती बघूनच होणार की तुम्हाला काय वाटतं की जातीय समीकरणं सुद्धा जास्त वेग घेतील सिन्नरच्या राजकारणात?
आपण सिन्नरचा इतिहास राहिला आहे की जातीच्या समीकरणावरती बऱ्यापैकी मतदान केलं जातं, पण आजची परिस्थिती सिन्नरमध्ये अशी आहे की तुम्ही कोणत्याही प्रभागात बघा, सेम बऱ्यापैकी सेम जातीचा माणूस सेम जातीचा समोर आहे, बऱ्यापैकी समीकरण असं आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांनाही विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. आता शेवटी पिढी बदलत चालली आहे, थोडं नवी पिढी वेगळ्या दृष्टिकोनाने विचार करते आणि अशा परिस्थितीमध्ये आपले कामं कोण करू शकतं, त्या उमेदवाराचा नेता कोण आहे, किती सक्षम आहे, त्याच्या आधी त्याने काय केलेलं आहे, हे सगळं बघणं तेवढंच इम्पॉर्टंट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने मला वाटतं ह्या निवडणुकीमध्ये फक्त विकासाच्या मुद्द्यावरच मतदान केलं जाईल.
एका वाक्यात आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल तुमच्या विजयाचा निर्धार.
विजयाचा निर्धार म्हणजे आम्ही पॅम्पलेटवरच छापलेला आहे ऑलरेडी. आमचा संकल्प स्वच्छ, सुंदर, सुरक्षित, स्मार्ट आणि हरित सिन्नर हा एवढाच आमचा निर्धार आहे. आणि निश्चितपणाने येत्या 5 वर्षामध्ये आज तुम्ही सिन्नरचे फोटोज काढून ठेवा आणि 5 वर्षाने आपण ते फोटोज कम्पेअर करू.
आफ्टर बिफोर म्हणून यूज करूया.
Yes, you will definitely see the change.
नक्कीच धन्यवाद तुम्हाला या सगळ्या निवडणूक प्रक्रियेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
तर धुरळा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण संवाद साधला तो म्हणजे सीमंतिनी माणिकराव कोकाटे यांच्यासोबत. आपण टाकलेल्या सगळ्या बाउन्सरला त्यांनी रोखठोक उत्तरं दिलेली आहेत आणि ज्या काही चर्चा झडत होत्या त्याचंसुद्धा स्पष्टीकरण करण्याचा त्यांनी प्रयत्न पुरेपूर केलेला आहे. आपण या धुरळा कार्यक्रमाच्या माध्यमातून आणखी काही पक्षाच्या चेहऱ्यांसोबत संवाद साधणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.